एक चांगली ओळख निर्माण केली. कार्यकुशल नेतृत्व म्हणून ज्या व्यक्तिमत्वानं तुम्हा मला सगळ्यांना महाराष्ट्राचा एक नवा चेहरा निर्माण करून व्यक्तिमत्वानं या महाराष्ट्राला, युवकाला, शेतकऱ्याला, सर्वसामान्य माणसाला आपलं वाटावं, आपला भाऊ वाटावा, सर्वसामान्य पोरांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला आपला भाऊ म्हणून ज्या व्यक्तिमत्वाने ओळख निर्माण केली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सुद्धा स्वतःला लाडका भाऊ म्हणवण्यात ज्यांना अभिमान वाटतो असं व्यक्तिमत्व म्हणजेच महाराष्ट्राचं कार्यकुशल नेतृत्व. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूयात अंबरनाथकर. या ऐतिहासिक अंबरनाथ शहरामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कार्यकुशल नेतृत्व माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण अंबरनाथकरांशी सुसंवाद साधावा आणि तमाम अंबरनाथकरांना संबोधित करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
हॅलो.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
नमस्कार. चालू आहे, चालू आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
सभेला ऐकायचं. चालू आहे, चालू आहे.
आजच्या या आपल्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्रीमान रवींद्र चव्हाणजी, आपल्या राज्याचे वनमंत्री सन्माननीय गणेश नाईकजी, सन्माननीय आमदार किसन कथोरेजी, कुमार आयलानीजी, चित्राताई वाघ, सुलभाताई गायकवाड, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटीलजी, नरेंद्र पवारजी, नंदू परबजी, नाना सूर्यवंशी, गुलाबरावजी करंजुळे, शशिकांतजी कांबळे, संजयजी गायकवाड, गणेशजी कथोरे, रवींद्रजी घोडविंदे, राजेंद्रजी घोरपडे, रुचिताताई घोरपडे, शरदजी तेली, उत्तमजी भिसे, मिलिंदजी धारवाडकर, आपल्या अतिशय सुशिक्षित आणि विचारांची स्पष्टता ज्यांना आहे अशा आपल्या उमेदवार श्रीमती तेजश्री विश्वजित करंजुळे, आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो,
हो हो. ठीक आहे ना, ठीक आहे. ठीक. हो, चालेल. हो, करूया, उद्या उद्या करूया ते, ठीक आहे.
खरं म्हणजे आपली निवडणूक ही पुढे ढकलली गेली, त्याचा उमेदवारांना त्रास झाला असेल, पण मला मात्र फायदा झाला. कारण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कमी दिवस होते, जास्त ठिकाणी जायचं होतं आणि अंबरनाथ आणि बदलापूर दोनपैकी एकाचाच नंबर लागू शकत होता, तर बदलापूरचा नंबर लागला. तिथली सभा माझी झाली, पण माझी मनापासून इच्छा होती की अंबरनाथला जाता आलं पाहिजे. आणि अचानक निवडणूक पुढे ढकलली गेली आणि मला आपल्या सर्वांचं दर्शन घ्यायची संधी त्यामुळे लाभली. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना याच ठिकाणून नमस्कार करतो, आपल्या सर्वांचं दर्शन घेतो. खरं म्हणजे अंबरनाथ हे मुंबईचं प्रवेशद्वार देखील आहे. आपल्या मध्य रेल्वेची जीवन रेषा इथनं जाते आणि एकूणच एक अतिशय जुनं शहर म्हणून या शहराकडे पाहिलं जातं. विशेषतः भगवान भोलेनाथ शिवशंकर शंभो यांचं जे शिवमंदिर आहे ती इथली खरी ओळख आहे आणि अतिशय प्राचीन अशा प्रकारच्या या शिवमंदिरामध्ये खरं म्हणजे या ठिकाणूनच मी त्या ठिकाणी माझा प्रणाम पोचवतो. आज मला अतिशय आनंद आहे की या निमित्ताने अंबरनाथला येण्याची संधी तर मिळालीच, पण त्यासोबत आपला भारतीय जनता पक्षाचा विकासाचा अजेंडा हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी देखील मला मिळाली. मी या निवडणुकीकडे तू तू मैने म्हणून पाहत नाही. मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता देखील आलो नाही, व्यक्ती नाही, पक्ष नाही, मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो. कारण तू तू मैमय त्यांना करावी लागते ज्यांच्याजवळ विकासाचा अजेंडा नसतो. तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्षाजवळ विकासाचा अजेंडा आहे, करून दाखवलेला आहे आणि करायचं खूप आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्यामध्ये मी आलो आहे आणि मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की अंबरनाथमध्ये भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाकरता तेजश्री ताईंसारखी एक युवा आणि अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे उमेदवार दिली आहेत. त्या चार्टर्ड अकाउंटंट आहे, सगळा हिशोब ठेवतील आणि त्यांचा हिशोब करायचा आहे त्यांचा हिशोब करतील देखील. आणि आता त्यांनीच सांगितलेलं आहे, पारदर्शी प्रामाणिकतेतून काम करण्याची त्यांची जी मानसिकता आहे, न खाऊंगी ना खाने दूंगी, अशा प्रकारच्या मानसिकतेतनं जर कोणी काम केलं तर त्या व्यक्तीला कधीच कोणी थांबवू शकत नाही आणि त्या शहरालाही विकासापासनं कोणी कधी थांबवू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या देशामध्ये जवळजवळ साठ सत्तर वर्ष मोठ्या प्रमाणात एक मानसिकता होती आणि ती मानसिकता अशी होती की भारत असेल, महाराष्ट्र असेल, हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो. गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास, गावाचा विकास म्हणजे राज्याचा विकास, यात काही चुकीचं नव्हतं. पण त्याच वेळी राज्यकर्त्यांना सातत्याने हा विसर पडला की महाराष्ट्रामध्ये शहरं देखील आहे, शहरांमध्ये लोक राहतात, शहरांमधल्या लोकांच्याही काही गरजा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, पिण्याचं पाणी, घनकचऱ्याचं व्यवस्थापन, या सगळ्या ज्या गरजा आहेत या गरजांचं नियोजन करणं ही ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, याचा विचारच झाला नाही. परिणाम काय झाला बघा, मोठ्या प्रमाणात गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये शहरीकरण झालं. अंबरनाथ सारखं शहर जे छोटं शहर होतं, आज जरी नगरपालिका असली तरी आता महानगरपालिका एवढं मोठं हे शहर व्हायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत गेली. लोकसंख्या वाढल्यामुळे प्रश्न निर्माण झाले, कारण इतके लोक जर शहरात राहायला लागले तर पिण्याच्या पाण्याची आवश्यकता पडते, मग पाण्याची टंचाई निर्माण झाली. लोक राहायला आले तर घनकचरा मोठ्या प्रमाणात जमा व्हायला लागला. मग शहरांमध्ये आपण पाहतो अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसायला लागले. कचऱ्यावर कुठलाही त्या ठिकाणी प्रक्रिया होत नसल्यामुळे सगळीकडे वास, कचऱ्याचे ढीग, त्याच्यावर मच्छर, डास अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळाली. शहर वाढत गेलं, जसं वाढलं तसं त्या ठिकाणी सगळं सांडपाणी काढण्याकरता, शौचाचं पाणी काढण्याकरता नाल्या तयार झाल्या. नाल्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळालं. त्या नाल्यांमधनं वाहणारा ते घाण पाणी, त्याचा वास, त्यातनं होणारे डास, त्याच्यामुळे होणारं प्रदूषण, तेच पाणी कुठेतरी आपल्या जमिनीमध्ये जाऊन आपल्या जमिनीचं, आपल्या नदीचं, आपल्या नाल्यांचं, आपल्या ओढ्यांचं, आपल्या खाड्यांचं त्या ठिकाणी होणारं प्रदूषण, अशा पद्धतीनं हे संपूर्ण शहरी जीवन कुठेतरी प्रदूषणाकडे जायला लागलं. कारण कोणीच शहरांकडे लक्ष दिलं नाही. शहरात लोक राहतात, त्यांचं नियोजन केलं पाहिजे ही मानसिकताच नव्हती. पण मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार चौदाला ज्यावेळी देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं, मोदीजींनी पहिल्यांदा ही गोष्ट एक्नॉलेज केली आणि सांगितलं की भारत हा जसा गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्येही राहतो. गावाचाही विकास करावा लागेल आणि शहरांचाही विकास करावा लागेल. आणि मोदीजींनी सांगितलं की देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये तयार होतो, त्यामुळे शहरं ही विकासाचं इंजिन आहे. शहरामध्ये जर उत्तम व्यवस्था केली तर आपल्या शहरांमध्ये आपण परिवर्तनही घडवू शकतो, लोकांना चांगलं जीवनही देऊ शकतो आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करू शकतो. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी वेगवेगळ्या योजना तयार केल्या. आज आपण पाहतोय प्रत्येक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आपल्याला पाहायला मिळते. कारण काय आहे, लोक गावाकडनं आले, नियोजन नव्हतं, राहायला जागा नव्हती. गरीब माणसाला जिथे जागा मिळाली तो राहायला लागला, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या. आणि म्हणून मोदीजींनी या प्रत्येक गोष्टीचा विचार केला आणि पहिल्यांदा शहरांकरता स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहरी, त्यानंतर स्वच्छ भारत योजना शहरी, अशा वेगवेगळ्या योजना तयार करून हजारो कोटी रुपये हे शहरांना पहिल्यांदा देणं सुरू केलं. भारत सरकारने शहरांकरता केलेलं हे सात दशकातलं पहिलं सगळ्यात मोठं नियोजन होतं आणि त्यामुळे हळूहळू शहरं देखील बदलायला लागली. आज आपण पाहू शकतो शहरांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे. आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं ज्यांचं कच्चं घर आहे त्यांना पक्क घर द्या. पण अनेक ठिकाणी शहरांमध्ये घर देण्याकरता त्या ठिकाणी अतिक्रमण आहेत, त्यामुळे घर देता येत नव्हतं. आणि म्हणून महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आपण निर्णय केला की वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी केलेली जी अतिक्रमणं आहेत ती आपण नियमित करू, त्यांना मालकी हक्काचा पट्टा देऊ आणि त्या ठिकाणी कच्चं घर असेल तर मोदीजींच्या योजनेतनं त्यांना पक्कं घर देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पक्क्या घरामध्ये नेण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून अंबरनाथ सारख्या शहरामध्ये देखील आमचे झोपडपट्टीत राहणारे जे लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता त्यांच्या जमिनीची मालकी त्यांना देणं आणि त्याकरता पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात कच्च्या घरांचं पक्क घरात रूपांतर कसं करता येईल आणि त्यासोबत जे गरीब आहेत, जे मध्यमवर्गीय आहेत, अशा मध्यमवर्गीयांकरता देखील मोठ्या प्रमाणात प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून फ्लॅट स्कीम तयार करून अफोर्डेबल हाऊसिंगच्या माध्यमातून त्यांनाही पक्क घर देता येईल अशा प्रकारची व्यवस्था आज आपल्या मोदीजींनी आपल्याला करून दिली. आज तुम्ही बघा, मोठ्या प्रमाणात अमृतच्या योजनेमुळे पिण्याच्या पाण्याच्या योजना, भुयारी गटारच्या योजना, अशा शेकडो कोटी रुपयाच्या योजना आज शहरांकरता त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या. शहरांचं चित्र बदलत आहे. आज आपण पाहू शकतो स्वच्छ भारतच्या अंतर्गत प्रत्येक शहराकरता तिथला घनकचरा उचलला गेला पाहिजे, त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातनंही मत्ता तयार झाली पाहिजे, अशा प्रकारच्या योजना या आपण आणल्या. आता आपला कचरा आपली लायबिलिटी नाही, आपल्यावर बर्डन नाही. आता सर्क्युलर इकॉनॉमीचा जमाना आहे. आपले गडकरी साहेब नेहमी म्हणतात, nothing is waste, everything is wealth. कचरा हा वेस्ट नाही. आता आपण वेगवेगळ्या नगरपालिका महानगरपालिकांमध्ये मोदीजींच्या योजनेतनं, राज्य सरकारच्या योजनेतनं दोन हजार चौदा नंतर आपलं सरकार आल्यानंतर मी देखील राज्याची योजना तयार केली आणि आपल्या शहरांमध्ये त्या ठिकाणी घनकचऱ्याला केवळ डंप करणं नाही तर घनकचऱ्यावर प्रक्रिया सुरू केली. आता अनेक नगरपालिका त्या घनकचऱ्यापासनं कोळशासारख्या पेलेट्स तयार करतायत, त्या ठिकाणी घनकचऱ्यापासनं खत तयार करतायत. एवढंच नाही तर आता घनकचऱ्यापासनं गॅस तयार होतोय, घनकचऱ्यापासनं विद्युत निर्मिती देखील आपण करतोय आणि यशस्वीपणे काही महानगरपालिकांच्या क्षेत्रात आपण ते करून देखील दाखवलेलं आहे. म्हणजे काल परवापर्यंत जो घनकचरा आपल्याला बर्डन वाटत होता, आता तो घनकचरा मत्तेमध्ये, मालमत्तेमध्ये, वेल्थमध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण करतोय. आणि त्याकरता केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला निधी देत आहे. बंधू भगिनींनो, आपण बघा, ज्यावेळी दोन हजार चौदाला मी मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर या एम एम आर रिजनचा ज्यावेळेस आपण विचार केला या एम एम आर रिजनच्या करता एम एम आर डी एची आपण निर्मिती केली होती. आणि मला आजही आठवतं, दोन हजार चार पाच साली ज्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार होतो त्यावेळी बजेटच्या चर्चेमध्ये मी त्यावेळच्या सरकारला सांगितलं होतं की जे M M R D A तुम्ही तयार केलाय याचा उपयोग तुम्ही बँकेसारखा करता. एम एम आर क्षेत्रात तुम्ही पैसा जमा करता आणि तो केवळ डिपॉझिट म्हणून ठेवता. तुम्ही याचा वापर करून एम एम आर क्षेत्रामध्ये कुठलंही काम करत नाही. काही काम केलं तर मुंबईमध्येच करता, पण एम एम आरचं इतकं मोठं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रात मात्र कुठली कामं होताना दिसत नाहीत. त्या काळामध्ये पाचशे कोटी रुपयाचे डिपॉझिट्स होते आणि वर्षाला पन्नास साठ शंभर कोटी रुपयाचं काम केवळ त्या ठिकाणी एम एम आर रिजन मध्ये व्हायचं. आणि म्हणून मी त्यावेळेस जे मांडलं ते त्यावेळेच्या सरकारने केलं नाही, पण मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळी माझ्याकडे ही जबाबदारी आली, मी पहिल्यांदा एम एम आर डी ला सांगितलं, तुम्ही बँक नाही आहे, तुमचं काम डिपॉझिट खाऊन व्याज खाण्याचं नाही आहे, तुम्हाला जबाबदारी दिली आहे, जे पैसे तुम्ही जमा करता त्याच्यावर अजून कर्ज घ्या आणि एम एम आर रिजन मध्ये मोठ्या प्रमाणात कामं तुम्ही केली पाहिजेत. आणि त्यानंतर पहिल्यांदा एम एम आरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देणं आपण चालू केलं. अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, या क्षेत्रामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील, या ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन असतील, या ठिकाणी गटारीच्या लाईन असतील, या ठिकाणी ट्रंक रोड्स असतील, या सगळ्या गोष्टींकरता मोठ्या प्रमाणात निधी देणं आपण सुरू केलं. आणि एवढंच नाही तर या संपूर्ण एम एम आर क्षेत्राचा विचार करत मुंबई सहित संपूर्ण एम एम आर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोबिलिटी हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता. लोकांचा दळणवळणाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि म्हणून तीनशे सत्तर किलोमीटरची मेट्रोची लाईन ही आपण त्या काळामध्ये प्लॅन केली आणि एम एम आर ला सांगितलं आपण एम एम आर डी ला की सगळी लाईन तुम्हाला एक्झिक्यूट करायची आहे. एम एम आर डी चे अधिकारी म्हणाले एवढा पैसा आणायचा कुठनं? मी म्हटलं तुम्ही काळजी करू नका, तुमच्याकडे खूप मत्ता आहे, तुम्हाला कर्ज मिळू शकतं, कर्ज उभारा आणि त्या कर्जाचं सर्व्हिसिंग देखील तुमच्या मत्तेतनं होऊ शकतं. आज मला सांगताना आनंद वाटतो, त्याच एम एम आर डी A मधनं या एम एम आर रिजन मध्ये दोन लाख कोटी रुपयाची कामं आज आपण सुरू केलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात मेट्रोचं नेटवर्क हे देखील आपण या ठिकाणी करतो. आणि आपल्याला माहिती आहे की या मेट्रोच्या नेटवर्कच्या माध्यमातून आज आपल्या अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, या ठिकाणी मेट्रो पाच असेल, मेट्रो बारा असेल, मेट्रो चौदा असेल, याचं नेटवर्क आता येत्या काळामध्ये पोचणार आहे. आणि विशेषतः मेट्रो चौदाचा तर मोठा फायदा आपल्या अंबरनाथला होणार आहे, कारण कांजूरपासून अंबरनाथ पर्यंत ही चौदा नंबरची मेट्रो होणार आहे. आणि अंबरनाथ वासियांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, पुढच्या चार महिन्यामध्ये या मेट्रो चौदाचं काम हे सुरू करण्याचा मी निर्णय केलेला आहे. त्यामुळे मेट्रो पाच आणि मेट्रो बारा तर आहेच, पण तुमची स्वतःची हक्काची जी मेट्रो आहे ती देखील तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचं काम आपण करणार आहोत. एवढंच नाही, त्याच काळामध्ये एम एम आर डी एच्या माध्यमातून M U T P three आपण सुरू केला आणि या M U T P three मध्ये कल्याण बदलापूर तीन व चार या रेल्वे लाईनचं काम आपण सुरू केलं. त्यासोबत अधिकचे डबे आपण त्या ठिकाणी लावणं सुरू केलं. आणि आता तर आपली जी मागणी आहे, लवकरच आम्ही रेल्वे मंत्र्यांना सांगणार आहोत की त्या ठिकाणी पंधरा डब्याची लोकल ही सुरू झाली पाहिजे. आणि आपल्याला माहित आहे की बदलापूर कर्जत तीन आणि चार लाईन ज्याला